रडायला लागलं ना, मला दिसेना, मी वाटाघाट बघते ना, आता तरी येईन ना, बघ तरी येईन ना. आता काय करू, आता काय करू मी? कुठं गेला ना? आज 2 महिने झाले ना मला, मी 8 दिवस झाले ना इथं बसलेले. बाई कशी कोणाला भया येत नाही ना, मी वाटाघाट बघते ना, तिकडून येईल ना, तिकडून येईल ना, मला झोप येत नाही ना, मी वाटाघाट बघते ना रे, कुठून येईल ना रे, कसं असं रे ते आता बाबा कुठून गेलं ना, मला दिसणार रे. अरे बाकडून दिलं ना, कुठं गेला ना, मला दिसत नाही ना.
झाले इथं कलेक्टर ऑफिस समोर उपोषणाला बसलाय.
अहो, अल्पवयाची मुलगी आहे, 17 वर्षाच्या अगोदरचा गुन्हा लागलाय. आज 2 महिने उलटून गेले या गोष्टीला. मला या इथं उपोषणाला आलेलं आज 8वा दिवस आहे. 8 दिवसापासून ये ना इथं म्हणजे एवढीच परिस्थिती. आईनी 2 महिने आम्ही अंभोरा पोलीस स्टेशनला जायचो, माघारी यायचो, उडाउडीचे उत्तर हाणते, तपास चालू आहे. आमकं जर बोलायला गेलं तर बाया माणसाला उडाउडीचे नाही नाही तपास चालू आहे, आमकं चालू आहे, तमकं कसलाही 2 महिन्यापासून आहे ना तिथं तर घरी नाहीच, पण इथं 8 दिवस झाला आज आलेलं. अन्न नाही, पाणी नाही, काही नाही. 2-3 मुलं आहेत घरी, गावातले राजकारणीतले जसं आरोपी 2-4 पोर आहेत, मुलगी नेणारे, त्यांनी सांगायचं बा केस माघारी घे, नाही तुझ्या पोरं मारीन, नाही तर तुझ्याकडे बघन. आपलं हे घरी एकटं लवांडे कुटुंबाचं. आणि इथं 8 दिवस झालं SP सरांकडे गेलो, काहीच अन्याय म्हणजे न्याय नाहीच ह्या गोष्टीला. 8 दिवस होऊन गेले. आईचं तर डोळ्याचं पाणी याड लागायची बारी आली, बापाला तर झालं. पाहुणे रावळे घरी येत,
कुणी कुणी कोण घेऊन गेलेत काय माहिती आहे?
गावातलेच मुलं येत, अविनाश नवनाथ घोडके यो मुलगा मुलगी घेऊन गेलाय आणि 4 आरोपी गावातले येते, ती ते लग्नाची येत.
काय नाव आहे त्यांचे? काय?
कोणत्या पोलीस स्टेशन अंतर्गतचा प्रकार आहे? SP साहेबांनी काय नेमकं उत्तर दिलं होतं? तुम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे. आज अश्रूंचा बांध फुटलेला आहे, काय सांगता?
अंभोरा पोलीस स्टेशन आहे, आमचं गाव हिवरा आहे.
या गोष्टीला अल्पवयाच्या पूर्वी 2 महिने होऊन गेले.
अंभोऱ्याचे पोलीस काय म्हणतात?
ते सांगायचे 4 दिवस द्या, 8 दिवसांनी देऊ.
काहीच नाही, 4 दिवसात येईन, 8 दिवसात येईन ह्या गोष्टीला. आणि 3 मुलीचा प्रकार, एका मुलगी अजून हजर नाही. काहीला 2.5 महिने झाले, काहीला 3 महिने झाले आणि आमच्या मुलीला 2 महिने होऊन गेले.
आणि आम्ही बीडला आलोत का?
मागणी काय आता शेवटी सांगा.
आता मागणी काहीच नाही. आता शेवटी काय, आता परिस्थिती बघा ना तुम्ही, इथंच मारायची बारी आली, दुसरं काहीच पर्याय नाही.
काय नाही, डिझेलचा ड्रम आणायचा, ओतून घ्यायचं, दुसरा पर्यायच नाही.
आता आई तर जाणारच छान सकाळ. आता शेवटी राहिले आम्ही, तर आम्ही बी काय बाप तरी काय करणार शेवटी.
ओके, नाव सांगा.
जर घरी जर एक पाखरू नाही समजा, अल्पवयाची पोरगी जर याला सापडाना म्हणले, समुद्रात सुई सापडती, ते पोरगी सापडाना, नुसत्या उडाउडीचे उत्तर आणतात.
नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगा.
संतोष भाऊसाहेब लावंडे.